नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज पं चौदा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट रोजी अलास्कामध्ये जी परिषद होणार आहे त्याच्यामध्ये बैठक होणार आहे खरं म्हणजे, कारण दोनच देश आहेत, एक ट्रम्प अमेरिका आणि रशियाकडून पुतीन. त्यांच्या सोबत त्यांचे अनेक प्रतिनिधी अर्थातच असतील. जय्यत तयारी चालू आहे अलास्कामध्ये. एकंदरीत हवे आकाश मार्गामध्ये फारशी विमानं नसतील ह्याची काळजी घेतली जात आहे. संपूर्ण सिक्युरिटी त्याची व्यवस्था ही चोख ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशा ह्याच्यामध्ये जेव्हा पुतीन आणि ट्रम्प हे एकमेकांच्या समोर बसतील आणि शांततेच्या गोष्टी करतील तेव्हा अर्थातच अनेक मुद्दे हे विचारायला विचारात येणार आहेत. उदाहरणार्थ पहिलं म्हणजे पूर्व अटी घालूनच पुतीन वाटाघाटीला गेलेत असा माझा समज आहे. आणि त्याच्यातली सर्वात मोठी अट जी आहे ती आम्ही जी जमीन जिंकलेली आहे ती भूमी आम्ही आता परत देणार नाही. त्याला दुसरंही कारण आहे की त्यांनी जी भूमी जिंकलेली आहे ती रशियन स्पीकिंग म्हणजे तिथले लोक रशियन भाषा बोलतात, ते युक्रेनी भाषा बोलत नाहीत. आणि युक्रेनच्या घटनेमध्ये अशा पद्धतीचे बदल केले गेले आहेत की त्यांच्यावरती युक्रेनी भाषा लादली गेली आहे, त्यामुळे ती नाराज आहे प्रजा. आणि म्हणून रशियन सैन्याला तिथे उत्तम प्रतिसाद मिळत होता त्या भूमीवरती, आणि आता त्या भूमीवरती कब्जा सुद्धा रशियाचा झालेला आहे. ही ह्याच्यापासून ढळणार नाही हे पुतीन यांनी कबूल केलेलं आहे. अर्थात अट म्हणून मांडलंय, कबूल नाही केलं. दुसरी गोष्ट अशी की त्यांच्यावरचे सगळे आर्थिक निर्बंध उठवणं किंवा त्यांचे गोठवलेली जी निधी आहे तो निधी त्यांना परत मिळवून देणं, ह्याही बाबी त्याच्यामध्ये अर्थातच असणार आहेत. आणि हे मान्य केल्यानंतर ट्रम्प तिथे जात आहेत. आणि तरी देखील अर्थ असा होतोय की पुतीन तरी युद्धबंदीसाठी उत्सुक आहेत का, हा मूळ प्रश्न उपस्थित होतोय. तर कारण असं की इतकं सगळं करून सुद्धा म्हणजे भूमी त्यांना देऊन त्यांचे त्यांचे पैसे गोठवलेले परत करणं, सँक्शन उठवणं, बरं आता ते याच्यात एक अजून नवीन उद्योग आलेला आहे, केवळ अमेरिकन सँक्शन्स नाही तर युरोपियन युनियनची पण सँक्शन्स आहेत, जशी ती भारतावर लादली गेली आहेत सध्या, तशी रशियावरती लादली गेलेली आहेत. त्यांचं काय म्हणजे अमेरिकेने विड्रॉ करायचं म्हटलं तर युरोपियन युनियन विड्रॉ करणार का, असे अनेक प्रश्न एका वाटाघाटीच्या बैठकीमध्ये सुटणारा हा प्रश्न नाहीये, हे पहिलं आपण लक्षात घेतलं पाहिजे.
आता ह्या बाबतीमध्ये युरोपियन युनियनची भूमिका काय आहे, ब्रिटनची भूमिका काय आहे आणि युक्रेनची काय आहे, हे तिन्ही जे घटक आहेत म्हणजे जे बैठकीत हजर नसणार आहेत त्यांचं ठामपणे असं म्हणणं आहे की हे युद्ध थांबता कामा नये, रशियाचा निर्णायक पराभव झाला पाहिजे तरच तो परत एकदा आक्रमण करायची आगळीक करणार नाही. तुम्ही जर का अशा परिस्थितीमध्ये रशियाला सबलीकरण त्याचं करून जर का त्याला सोडला, तो सामर्थ्यवान झाला तर तो पुन्हा पुन्हा आक्रमण करत राहील आणि ते आम्हाला नको आहे. युरोपातल्या कुठल्याही देशाला आजच्या घडीला पूर्वीच्या काळचं जसं सोव्हिएत साम्राज्य होतं त्यांच्या ताटाखालचं मांजर बनायची मनीषा बिलकुल नाही त्यांची. मग तो छोटे छोटे ते लाटविया, इस्टोनिया असेल, खाली मोल्डोवा असेल, ह्या सगळ्या बल्गेरिया असेल, रुमेनिया असेल, ही सगळी पूर्व का पूर्वाश्रमीचे यू एस एस आरचे संघराज्याचे मेंबर होते. परंतु संघराज्यामध्ये तसं संघराज्य नाही, परंतु त्याला सोव्हिएट ब्लॉक असं म्हटलं जायचं. त्या लोकांना पुन्हा एकदा त्या राज्य व्यवस्थेमध्ये जाण्यामध्ये रस नाहीये आणि म्हणून त्यांचा रस होता की रशियाशी युद्ध चालू राहिलं पाहिजे. पोलंडचं सुद्धा तेच म्हणणं होतं. पण जी क्षमता जी आहे त्यांची युद्ध लढण्याची, ती क्षमता मात्र त्यांच्याकडे उरलेली नाहीये. युरोपाकडे फारसं सैन्य नाहीये, त्यांच्याकडे फारसं शस्त्रसामग्री नाही आणि त्यांच्याकडे पैसाही नाहीये. किती मोठ्या त्यांनी गमजा मारून सांगितलं होतं जानेवारी फेब्रुवारी, आम्ही आठशे बिलियन उभे करतो. बिलियन जर का उभे असतील तर अमेरिकेची शस्त्रास्त्र आज का विकत घेत नाही आणि तुम्ही युक्रेनमध्ये पाठवत नाही आहात? तिथे अपेक्षा ही आहे की अमेरिकेने स्वखर्चाने शस्त्रास्त्र पाठवले. म्हणजे युरोपियन युनियन हे टाळ्या वाजवणार, आणि टाळ्या वाजवायचं कारण काय, तर आम्ही नेटोचे मेंबर आहोत. नेटोचे मेंबर म्हणून काय, तर आमच्या संरक्षणाची जबाबदारी आम्ही अमेरिकेवर टाकलेली आहे. आता ट्रम्प असं म्हणतात की तुम्ही स्वतःचा संरक्षण खर्च वाढवा, सगळी जबाबदारी अमेरिका घेऊ शकत नाहीये, तुमचं तुम्ही पायावरती उभं राहण्याचा प्रयत्न करा. तेव्हा एकंदरीतच हे नेटोचं जे कव्हर आहे ते अमेरिका त्यांच्या सोयीसाठी म्हणून ढिलं करायला तयार नाही. ते भविष्यात तसंच राहील असं नाहीये, पण युक्रेन युद्धाचा जो जब मगरमिठीमध्ये अमेरिका सापडले त्यातून सुटण्यासाठी ही भूमिका घेतली जाते. तर हा सगळा, आणि युक्रेनचं तर म्हणजे निदान झेलेन्स्की एक राज्यकर्ते म्हणून बिलकुलच तयार नाही, ते तर भूमी पण द्यायला तयार नाहीयेत. त्यांनी मोदींना फोन करून तेच सांगितलं की आम्ही भूमी द्यायला तयार नाही आहोत, आमची भूमी पुतीनला आम्ही आम्ही हे मान्य करणार नाही. आणि आता असं म्हणतायत की <laughs> झेलेन्स्कींना आमंत्रण नसलं तरी ते गेट क्रॅश करून अलास्कात जाणार आहेत, म्हणजे आगंतुक जाणार आहेत, बोलावण्याशिवाय जाणार आहेत आणि त्यांना टेबलावर बसवलं जाईल असंही सांगितलं जात आहे. तेव्हा नेमकं काय होणार आहे हे प्रत्यक्षात तिथे काय घडतं त्याच्यावरच ठरेल. दुसरीकडून बातम्या जबरदस्त ज्या येत आहेत त्या अशा की डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियासाठी फार मोठं आर्थिक पॅकेज तयार केलंय. म्हणजे तुम्हाला ही सूट देऊ, ती सूट देऊ, तिथे हे पैसे देऊ, अमुक करू, योजना करू, असं करून एक वेगळ्या पद्धतीने रशियाला आकर्षित करून घेणं आणि कसंही करून रशियाने युद्धबंदी करावी अशी परिस्थिती पुतीनना इतकं चांगलं पॅकेज दिलं जाईल की त्यांना नाही म्हणणं अशक्य होईल असं एकंदरीत सांगितलं जाते. त्यातलं तथ्य जे आहे ते अर्थातच प्रत्यक्ष वाटाघाटी सुरू होतील तेव्हाच लक्षात येईल आपल्या. त्या दोन्ही बाजूनी जय्यत तयारी सुरू आहे. हा एक व्हिडिओ आहे मित्रांनो की ज्या ज्याच्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला हे डीप स्टेट म्हणजे काय आणि हे हे सगळं जे आहे त्याचं थोडासा विवरण आज करते. बरेच जणांनी मला रिक्वेस्ट केलेली होती. त्याच्यामधलं जे डीप स्टेट जी असते ना ती प्रत्येक देशामध्ये आहे, लक्षात घ्या. डीप स्टेटचा अर्थ असा की अधिकारवाणीनी ज्याला म्हणाल तुम्ही की घटनात्मक तरतुदी बघितल्या तर ज्या यंत्रणेकडे अधिकार नसतात परंतु भूमीवरती मात्र ते अधिकार गाजवतात त्यांना डीप स्टेट म्हणतात. मग अशा गुप्तहेर संघटना असतील, आर्मी असेल, त्यांचं गुप्तहेर विभाग असेल, ह्या सगळ्यांची मिळून एक अशी व्यवस्था तयार झालेली असते प्रत्येक देशामध्ये की ते सत्तेच्या रिंगणाच्या बाहेर असतात परंतु तरी सुद्धा त्यांच्या विचारांना प्राधान्य मिळत असतं. तेव्हा ह्याला डीप स्टेट असा शब्द नेहमी वापरला जातो. पण याहीपेक्षा पुढचे जे शब्द वापरले जातात ते म्हणजे क्राऊन काउन्सिल म्हणजे काय, अमुक वगैरे. तर एकंदरीत असं सांगितलं जातं की जगामध्ये जेव्हा ब्रिटिशांचं साम्राज्य म्हणजे साम्राज्यावरती सूर्य मावळत नाही असं म्हटलं जात होतं तेव्हा अर्थातच ब्रिटे ब्रिटिश साम्राज्य सगळ्या जगभर पसरलेलं होतं आणि ते पसरलेलं होतं ते त्याला वसाहतवाद म्हणतात. म्हणजे त्यांनी संपूर्ण जगाचा वापर हा आपली कॉलनी असल्या, आपली वसाहत असल्यासारखा केला. म्हणजेच काय तर त्या त्या प्रदेशामध्ये जे रिसोर्सेस होते ते रिसोर्सेस आपले आहेत त्याच्यावर दावा ठेवायचा, ते वापरून संपत्ती निर्माण करायची आणि ती त्याच वसाहतींना दामदुपटीने विकायची. असं करून पैसा ओरबाडून नेला गेला.
आणि ब्रिटन हे धनसमृद्ध झालं, परंतु ते करत असताना त्यांनी काही विशिष्ट उद्योगपतींची साथ घेतली होती. मलाही आश्चर्य वाटलं त्यावेळेला, जो चार्टर असं म्हटलं जातं ना, तेव्हा राणीनी सनद दिलेली होती ह्या उद्योगपतींना, ठीक आहे तुम्हाला भारताच्या परिसीमेमध्ये तुम्हाला व्यापार करायची अनुज्ञा दिलेली होती राणीनी, आणि ती परवानगी असेपर्यंत त्यांना तिथे थेट व्यापार करता येत नव्हता त्या काळच्या कायद्यानुसार. तेव्हा राणीच्या हुकुमानुसार आणि तिच्या परवानगीनी इथे जे उद्योगपती आले, असे जे उद्योगपती आहेत ते त्यांच्या त्या पिढ्यांपासून ते गब्बर झाले आणि त्यांनी कुठल्या ना कुठल्या मार्गाने आजपर्यंत आपली संपत्ती टिकवून ठेवलेली आहे. याची खूप दोन मोठी उदाहरणं दिली जातात, ती रॉकफेलर आणि रॉथशील्ड. ही मंडळी जिथे जिथे ब्रिटिश साम्राज्य होतं तिथे तिथे तुम्हाला त्यांचा वावर दिसेल. त्याच्यामध्ये मग आता तुम्ही जे पी मॉर्गन असेल किंवा इतर नावं सुद्धा जोडू शकता. तुम्हाला इंटरनेटवरती ह्याची भरपूर, अगदी क्लब ऑफ रोम म्हटलं जातं, कमिटी ऑफ हंड्रेड, अनेक नावांनी प्रसिद्ध आहेत. हे सगळे उद्योगपती जे आहेत, अखेर जर का जगाची सगळी संपत्ती त्यांच्या हातामध्ये एकवटलेली असेल, उणे पुरे काय शंभर असतील, दोनशे असतील, तर मग संपूर्ण जगाचे व्यवहार जे आहेत ते त्यांच्या कंट्रोलमध्ये येतात आणि ते अजूनही तसेच राहिलेले आहेत असं म्हणतात. हे जे हे जे स्ट्रक्चर आहे, सुप्रा स्ट्रक्चर, जे आज कुठल्याही देशाच्या घटनेमध्ये लिहिलेलं निश्चित नाहीये, अगदी ब्रिटनच्याही घटनेमध्ये लिहिलेलं नाहीये, परंतु प्रत्यक्षात म्हणजे जमिनीवर ऑन, ज्याला म्हणतो आपण की ऑन the ground, त्यांच्या इच्छेनुसार निर्णय घेतले जातात आणि त्यांच्या इच्छेनुसार केवळ आर्थिक नाही तर पॉलिटिकल, राजकीय निर्णय सुद्धा आज सुद्धा घेतले जातात. कारण ती सरते शेवटी आर्थिक शक्ती जी आहे ती महाशक्ती त्यांच्या हातामध्ये एकवटलेली आहे. तर ही जी मंडळी आहेत, ही तुम्ही जे सगळं आपण सोरोस आणि डावी मंडळी ऐकतो की ते देशाच्या सीमा मानत नाहीत, ते लिंगभेदाला मानत नाहीत, धर्मभेद मानत नाहीत, काहीच मानत नाहीत ते कुठले. तर अशा पद्धतीची ही जी नव्या विचाराची म्हणजे न्यू वर्ल्ड ऑर्डर म्हणणारी ओपन सोसायटी फोरम त्यांचंच नाव आहे. तर अशा पद्धतीची ही जी मंडळी होती त्यांना कुठल्याही देशाचं सोयर सुतक नाही, त्यांचं काय होईल, तिथली जनता खितपत पडेल का, ह्या कशाचीही तमा नसते. त्यांना फक्त तमा एवढीच आहे की आपण जे दोन तीनशे काय लोक त्यांच्या त्या फॅमिलीज आहेत त्यांना कुठेही तोटा होणार नाही आणि त्यांची संपत्ती जी आहे ती सुरक्षित राहील, इंटॅक्ट राहील, ह्याच्यासाठी जे काही करायचं असतं त्यासाठी ते सगळे एकत्र येतात. आणि मग त्यांनी असं केलेलं आहे की समजा जी माझी कंपनी असेल त्याच्यामध्ये उर्वरित लोक शेअर्स घेऊन ठेवतात, त्यांच्या कंपनीत मी घेऊन ठेवतो. म्हणजे जर का मी त्याला पाडायचा प्रयत्न केला तर माझे पण पैसे जाणार त्याला मला माहितीये, आणि तोही माझ्या कंपनीला तेच करणार. म्हणजे एकमेकांवरती चेक आणि क्रॉस चेक त्यांनी अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. तर हे जे लोक आहेत त्यांना ब्रिटन मोठा होतो, अमेरिका मोठी होते, चीन होतो, भारत होतो, या कशाशीही सोयर सुटत नाही. सरते शेवटी माझ्या बँक अकाउंटमध्ये संपत्तीची वाढ होते की नाही एवढाच गोष्टीवरती ते विचार करतात. ही नेमकी ही गोष्ट जी आहे ती ट्रम्प आणि त्यांच्या कंपूला मान्य नाही. अन्यथा तुम्ही असं म्हणाल की ट्रम्प हे त्या फॅमिलीशी फटकून वागणार आहेत का? त्यांना वागायचं नाहीये. त्यांना हे जे सगळे ऑलिगार्क्स आहेत त्यांच्यासोबत त्यांनाही काम करायचंय, पण ते करत असताना ट्रम्प यांचा आग्रह एवढाच आहे की अमेरिका ही तशीच पॉवरफुल राहिली पाहिजे. तुम्ही अमेरिकेची शक्ती शक्ती खच्ची करून तुम्ही मोठे होऊ नका, आम्हाला आमचं मोठं राहू द्यात. आणि म्हणून हा जो मतभेदांचा जो मुद्दा आहे तो एवढ्या पुरताच आहे की अमेरिकेचं हित पायदळी तुडवून ऑलिगार्क्सना वाचवायचं नाहीये, इतक्यासाठीच मतभेद आहेत हे लक्षात घ्या पुरतं. तेव्हा आज युक्रेन युद्ध जे आहे ते लांबलं का गेलं? कारण त्याच्यामध्ये रस कोणाला आहे? त्या ऑलिगार्क्सना आहे. त्या ज्या शंभर दोनशे काय फॅमिलीज आहेत त्यांचा शंभर टक्के असा विश्वास आहे की रशियाकडे जी साधन सामग्री आहे तिच्यावर आमचा हक्क आहे, आणि तो हक्क जर का मिळत नसेल तर आम्ही कुठच्याही मार्गाने का होईना रशियाचा पाडाव करू आणि ती संपत्ती हातामध्ये घेऊ, कुठच्याही मार्गाने असेल. आता हे जे सांगितलं जात होतं त्याच्यामुळे त्यांना ते युद्ध थांबायला पाहिजे, कारण त्यांना रशियाला खाली खेचायचं आहे. पण ट्रम्पच्या ध्येयाच्या ते विरोधामध्ये येतं, कारण त्यांना मेक अमेरिका ग्रेट अगेन, या सगळ्या युद्धासाठी खर्च एकटी अमेरिका करते, तुम्ही काही करत नाही आहात खर्च, आणि तो बोजा आता अमेरिकेला असह्य झालेला आहे हे ट्रम्प सांगू इच्छितात. आणि म्हणून त्यांना युद्ध थांबवायचं असलं तरी देखील हे जे ऑलिगार्क्स आहेत त्यांना मात्र युद्ध थांबवायचं नाहीये. त्यांना युद्धातूनही नफा मिळतो, कारण ती सगळी जी वेपन्स लॉबी आहे ती त्यांच्या हातामध्ये आहे. मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स असं त्याला जे म्हणतात, एम आय सी.
हा सर्वत्र आहे आणि सर्वत्र ते आपले आपला जो प्रॉफिट आहे ते ओरपत असतात. आणि ट्रम्प ह्यांचं त्याला ऑब्जेक्शन नाहीये, पण त्यांचं म्हणणं एवढंच आहे की अमेरिकन इंटरेस्ट पायदळी तुडवून मी हे होऊ देणार नाही. आणि म्हणून ट्रम्पना रस आहे युक्रेन युद्ध थांबवण्यामध्ये, कदाचित रशियाला सुद्धा आहे, कारण त्यांना कळतंय की युद्ध थांबलं तर अर्थातच त्यांच्या देशाची जी भरभराट थांबलेली आहे ती पुन्हा एकदा सुरळीत होऊ शकेल, पूर्ववत होऊ शकेल. पण ऑलिगार्क्सना नको आहे. आणि आज ऑलिगार्क्सचं ऐकणारे राज्यकर्ते ब्रिटनमध्ये आहेत आणि युरोपियन युनियनमध्ये आहेत. आणि म्हणून तुम्हाला दिसेल झेलेन्स्की हे त्यांचं बाहुलं आहे, पिट्टू आहे त्यांचा. आणि म्हणून ब्रिटन असेल, युरोपियन युनियन असेल आणि झेलेन्स्की असेल, ह्या सगळ्यांचं एकमत आहे युद्ध थांबू नये, रशियाचा पूर्ण पाडाव झाला पाहिजे. तर अमेरिका उत्सुक आहे शस्त्रसंधीसाठी. आता तुमच्या लक्षात येईल की ट्रम्प मोदींवरती का भडकलेले आहेत, कारण त्यांच्यासाठी मेक अमेरिका ग्रेट अगेन हा जो अजेंडा आहे त्या अजेंडामध्ये मदत करू शकणारा व्यक्ती मोदी आहे आणि ते मदत नाकारतायत ह्याची चीड आहे. मोदींच्या हातामध्ये काय आहे? मोदींच्या हातात जाऊन आत तिकडे पैसे ओतण्याचं नाहीये, दोन्ही बाजूंना वाटाघाटीसाठी एकत्र एका टेबलावरती आणण्याचं कौशल्य, सामर्थ्य हे मोदींनी कुठून मिळवलं? ते फक्त त्यांच्या व्यक्तिगत रिलेशन्स मधून आलंय आणि भारताची जी डिप्लोमॅटिक ताकद आहे ती वाढल्यामुळे त्यांच्याकडे आलेलं आहे. पण ती ताकद जी आहे ती खर्ची कशासाठी घालायची? मेक अमेरिका ग्रेट अगेन साठी घालायची का रशियासाठी घालायची का युरोपियन युनियन आणि झेलेन्स्कीसाठी घालायची? हे सगळे प्रश्न आहेत. त्यामुळे आता शक्यतो होता होईल तेवढं मोदी त्याच्यामध्ये मदत करतायत. कुठलाही देश मध्यस्थ म्हणून मोदी तिथे हजर असणार नाहीये, कारण मध्यस्थ जर का तुम्हाला बनायचं असेल तर दोन्ही बाजू तुमचं ऐकणार का शेवटी, हा प्रश्न असतो. मध्यस्थ जो असतो तो दोघांनाही दटावणारा असला पाहिजे. तो दटावणारा भारत आहे हे मेंटली अजून ह्या दोन्ही देशांनी ऍक्सेप्ट केलेलं नाहीये. ते ऍक्सेप्ट करतील तेव्हा प्रत्यक्ष मोदी वाटाघाटीसाठी बसू शकतील, तोपर्यंत ते बसणार नाही, कारण त्यांच्या शब्दाला तो मान यायला पाहिजे. आज मान कुठपर्यंत आहे की हा ठीक आहे, वाटाघाटीच्या टेबलावर मी एकत्र आणू शकतो, अटी त्याला मान्य करायला लावीन का मी, अटी ह्यांनी मान्य करायला पाहिजेत का, ह्याच्यासाठीच जे स्टेचर आहे ते स्टेचर अजून भारताकडे आलेलं नाहीये. म्हणून ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ट्रम्प यांची उद्दिष्ट, पुतीन यांची उद्दिष्ट आणि झेलेन्स्की, युरोपियन युनियन आणि ब्रिटन ह्यांची उद्दिष्ट ह्यांच्यामध्ये तफावत आहे आणि ही तफावत आहे म्हणूनच झेलेन्स्कींनी थेट मोदींना फोन केला. त्यांनी पुतीनला किंवा ट्रम्पला केलेला नाहीये की बैठकीत काय व्हायला पाहिजेत, माझ्या अटी काय आहेत आणि हे झालं तर मी मान्य करीन, अन्यथा करणार नाही. हे तुमच्या कानावर आधी का घातलंय? बैठक व्हायच्या आधी घातलेलं आहे, जेणेकरून जे बैठकीला बसतील त्यांना कळलं पाहिजे की त्या ऑलिगार्क्सचं म्हणणं काय आहे ते. म्हणूनच झेलेन्स्की जर का गेट क्रॅश करून अलास्कापर्यंत पोहोचले, वाटाघाटीच्या टेबलापर्यंत पोहोचले, तर ते या सगळ्यामध्ये फंदा मारण्याची जास्त शक्यता आहे, कारण त्यांची उद्दिष्ट आणि ह्या दोघांची उद्दिष्ट ह्याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. हा सगळा युक्रेनचा संघर्ष आहे मित्रांनो, आणि ह्याच्यातून वाट काढणं सोपं नाहीये. अमेरिका आणि रशिया दोघांनाही एकत्र बसू देत, त्यांना सुद्धा कळेल काय सोपं आहे आणि काय नाही ते. ट्रम्प यांच्याकडे तो रिझॉल्व्ह आहे का? तो रिझॉल्व्ह आहे का की ते काही झालं तरी चालेल पण मी युद्ध थांबवीन, मी आर्थिक मदत तुम्हाला आता इथून पुढे देणार नाही, अशी दटावणी ते करतायत का? त्यांना ते करताना दिसत नाहीये. ते पुतीनचा हात पिरगळायचा प्रयत्न करतायत. त्यांनी आज स्टेटमेंट काय दिलेलं आहे की पुतीननी शस्त्रसंधी करायला नकार दिला तर अमेरिका फार मोठ्या प्रमाणात रशियावरती हल्ला करेल. नो होल्ड्स बार्ड. अशी जर का अशा धमक्या देऊन पुतीन तुमचं ऐकणार असं वाटत असेल तर ती वाटाघाटीला बसायचंच नाही. ही मनोभूमिका हा प्रॉब्लेम आहे इथे, आणि ही भूमिका जी आहे मनोभूमिका, ह्याच्यातून पाय जमिनीला लागायला खूप लागणार आहे. असो, या सगळ्या एफर्टमध्ये ट्रम्पना मदत करणारे अनेक फॅक्टर्स आहेत. मी अनेकदा म्हणते की त्या फॅक्टर्सनी, त्या घटकांनी, त्या शक्तींनी ट्रम्पना आपले रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून अध्यक्षपदावरती बसवलंय हे लक्षात घ्या. ट्रम्प तिरसट आहेत, ट्रम्प अरेरावी करतात, ह्या सगळ्या म्हणण्याला अर्थ नाही, कारण त्यांना तसा वागणारा माणूसच त्या पदावरती पाहिजे म्हणूनच त्यांनी त्यांना तिथे बसवलेलं आहे. आपलं माणूस ऐक, आपलं ऐकणारा माणूस म्हणून ट्रम्प तिथे आहे आणि तसाच माणूस परत एकदा कदाचित अध्यक्ष पदावरती ते आणू शकतात, ज्याच्यासाठी मी नाव घेतलं ते जेडी व्हॅन्स. असो मित्रांनो, या वाटाघाटीच्या निमित्ताने आज ह्याच्यावरती बोलले, कारण ही चांगली संधी आहे हे एक्सप्लेन करण्यासाठी असं मला वाटलं. मी खूप वरच्या अगदी जुजबी म्हणाल किंवा एक साधी एक आकृती बंध काढायचा प्रयत्न केलाय. ह्याच्यात ज्या गॅप्स आहेत त्या गॅप्ससाठी तुम्हाला खूप वाचन करावं लागेल. गुगल सर्च तुम्ही केला तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी वाचायला जरूर मिळतील, त्या सगळ्या नजरेखालून जरूर घाला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा.
व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.